कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ येथे आज 207वा शौर्य दिन साजरा केला जातोय. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश इथूनही अनुयायी लाखोंच्या संख्येनं दाखल झालेत. यावेळी राज्यमंत्री madhuri misal देखील उपस्थित होत्या. त्या म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आज 207वा शौर्य दिन आहे. सरकार म्हणून सर्व सोयी पुरवण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी सोयी सुविधांसाठी प्रशासन सज्ज आहे. सामाजिक न्याय विभागाकडून सर्व सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. त्याचबरोबर त्यांनी सर्वांना आवाहन देखील केलंय, शांततेत अभिवादन करावं असं अभिवादन त्यांनी केलंय. शौर्य दिनाबद्दल madhuri misal या नक्की काय म्हणाल्यात पाहूयात या व्हिडिओमधून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो इथे येऊन गेलेले होते या स्तंभाला आणि 2007वा शौर्य दिन आपण इथे बाबासाहेबांचे अनुयायी इथे येतात. एक शासन आणि प्रशासन म्हणून आम्ही येणाऱ्या लोकांची सगळी व्यवस्था इथे व्यवस्थित केलेली आहे. त्यांचे येण्या जाण्याचे मार्ग, त्यांची वाहनं, त्यांचं पार्किंग, त्यांना जे पण सोयी लागतील त्या सगळ्या सोयी आम्ही शासनातर्फे इथे पुरवलेल्या आहेत. सगळ्या ह्याच्यामध्ये आमचे सगळे पोलीस बांधव जवळजवळ 8 दिवस ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि आमचे कर्मचारी सगळे, आमचे खात्याचे लोक सगळे या इथे जवळजवळ 7 दिवस या सोयी सुविधांसाठी आहेत, इथेच आहेत आणि योग्य प्रकारे सगळ्यांनी येऊन, अनुयायांनी इथे येऊन दर्शन घेऊन जावं याची सगळी सोय शासन केली.
ताई, सोशल मीडियावरती काही मेसेज व्हायरल होत आहेत जातीय तेढ निर्माण करणार, त्यासाठी काय आवाहन करणार आहे?
खरं तर बाबासाहेबांचं इतकं मोठं योगदान आहे आणि अशा पद्धतीने कुठलंही नरेटिव्ह होऊ नये आणि मी पण या यांनी सगळ्यांना आवाहन करते की आपण इथे येतो, आपण मानवंदना देतो आणि व्यवस्थित बाबासाहेबांना कधीही बाबासाहेबांनी जातीयवाद पसरू नये याच्यासाठी खूप प्रयत्न केले त्यांच्या पूर्ण ह्याच्यामध्ये आणि आज त्यांच्या संविधानावर आपण चालतोय, तर सगळ्यांनी योग्य रीतीने आपण सगळ्यांनी मान देऊन इथं यावं आणि दर्शन घेऊन जावं हे आवाहन मी करते.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.